नमस्कार शेतकरी बंधूंनो, अं, माझं नाव शुभम बागुल. तर मी ecomaxxagro science या कंपनीतर्फे आलो आहे. तर आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील वाकला या गावी आलो आहे. तर येथील जे शेतकरी त्यांनी जॅग्वार हे प- जे प्रोडक्ट आहे आपलं, तर ते कांदा पिकावर वापरलं, त्यांना काय काय रिझल्ट झाले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. शेख निसार.
तर जॅग्वार तुम्ही वापरलं, वापरून किती दिवस झाले आता?
हां, आता पंधरा दिवस झाले.
हां, तर तुम्हाला काय काय बदल जाणवले आता?
त्याच्यात काय वाढ झाली, दांड्याला पोष पोषक भेटले त्यांना.
दांडा चांगला झाला आणि वाढ पण चांगल्या प्रकारे, हम्म.
हा, दा वाढ पण चांगली, पिवळापणा गेला तिथे. हां,
पिवळेपणा पण गेला. आणि आता सध्या काय कंडिशन कसं वाटतं, प्लॉट कसा वाटतो तुम्हाला?
नाही, प्लाट आता एक नंबर दिसतात.
हम्म. तर आज आपल्यासोबत आजूबाजूचे शेतकरी पण आहे. काका, कसं काय प्लॉट, रिपोर्ट कसं काय वाटलं तुम्हाला?
प्लॉट चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
तुम्हाला कसं काय वाटलं रिपोर्ट? तर शेतकरी बंधूंना बघू शकता की आजूबाजूचे शेतकरी त्यांनी पण प्लॉट बघितला आणि स्वतः शेतकऱ्यांना पण चांगले रिझल्ट आले. तर आपण नक्कीच हे जे हे जे प्रोडक्ट आहे ते नक्कीच वापरलं पाहिजे. तर आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.